श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात घडणाऱ्या अनेक घटनांसाठी आपल्या बूट चपलाचे स्थान, स्थिती आणि सवय कारणीभूत असतात. योग्य पद्धतीने बूट चप्पल न वापरल्यास आर्थिक अडचणी, घरात नकारात्मक ऊर्जा आणि सततच्या संकटांना आमंत्रण मिळते. पण बघा, आपण असे काही उपाय पाहणार आहोत जे आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि सकारात्मकता घेऊन येतील. आपल्या बूट आणि चपलांशी संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्याच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुटलेल्या किंवा जुनी झालेल्या चपला घरातून लगेच काढा. जर तुमच्या घरात तुटलेल्या किंवा खूप जुनी झालेल्या चपला असतील तर त्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि अशांतीचे कारण ठरतात. त्यामुळे अशा चपला त्वरित घराबाहेर काढा. घराच्या मुख्य दरवाजाजवळ चपला ठेवू नका. यामुळे बघा, आपल्या मुख्य दरवाजातून माता लक्ष्मी घरात प्रवेश करत असते आणि जर बघा आपल्या दरवाजाजवळ चपलांचा ढीग असेल तर देवी लक्ष्मी नाराज होऊन आपले घर सोडून जाते आणि त्यामुळे आपल्याला अनेक अडचणींचा, आर्थिक अडचणी या सर्व गोष्टींचा सामना करावा लागू शकतो. आता बघा, आपल्या चपला ईशान्य दिशेला, उत्तर पूर्व दिशेला ठेवू नका. ईशान्य दिशा देवतांचे स्थान मानली जाते. जर या दिशेला चपला ठेवल्या तर घरात दारिद्र्यता येते आणि नशीब साथ देत नाही. बघा, आपल्या दारात ठेवलेली चप्पल कधीही उलट ठेवू नका. कधी कधी लोक चपला घालताना किंवा मग काढताना त्या व्यवस्थित ठेवत नाहीत. तर चपला बघा कधी कधी उलट्या किंवा एक चप्पल दुसऱ्यावर असेल तर हे अत्यंत अशुभ मानले जाते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये आजारपणा येऊ शकतो आणि आपल्याला बघा अनेक आजारपण आल्यानंतर त्याचा सामना करावा लागेल. दाराच्या उंबरट्यावर चपला ठेवणे टाळा. काही लोक चपला धुवून वाळवण्यासाठी दाराच्या उंबरट्यावर ठेवतात, पण असे करणे अपशकुन मानले जाते. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि समृद्धी नष्ट होते. त्यामुळे आपल्याला चपलांबाबतीत या नियमांचे पालन करणे खूप गरजेचं आहे. चपला घालून जेवण करू नका. असे मानले जाते की चपला घालून जेवल्यास देवी अन्नपूर्णा माता नाराज होते आणि अशुभ परिणाम होतात. तसेच स्वयंपाकघरात चपला घालून जाणे देखील टाळावे, कारण त्यामुळे ग्रह बिघडू शकतात आणि संकटे येऊ शकतात. कुणालाही बूट किंवा चपला भेट म्हणून देऊ नका. कुणालाही भेट म्हणून चपला किंवा मग जुने फाटलेले बूट देणे अशुभ मानले जाते. तसेच घरात चपला बेशिस्तरित्या पसरलेल्या असतील तर शनिदेव नाराज होतात आणि घरावर त्याचे अशुभ प्रभाव पडतात. आता बघा, समजा आपल्या तुटलेल्या फाटलेल्या चपला घालून घराबाहेर जाऊ नका. शुभ कार्यासाठी बाहेर जाताना किंवा प्रवासाला जेव्हा आपल्याला जायचं असतं तेव्हा फाटलेल्या किंवा जुनाट चपला घालू नका.
असे केल्यास देखील शनिदेव अप्रसन्न होतात आणि आपल्या कार्यामध्ये अडथळे येतात. शनिवारच्या दिवशी चपलांचे दान करा. शनिवारच्या दिवशी चामड्याच्या चपलांचे दान करणे शुभ मानले जाते. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि आर्थिक परिस्थिती सुधारणा होते. घरात जुने किंवा न वापरण्याजोगे बूट चप्पल ठेवू नका. याने देखील बघा आपल्या घरामध्ये नकारात्मक परिणाम होतात. घरात न वापरण्यात येणारे जुने आणि तुटलेले बूट चप्पल ठेवणे नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. त्यामुळे घरात सतत कोणी ना कोणी आजारी पडते आणि आर्थिक अडचणी वाढू लागतात. अशा चपला घरातून काढून टाका किंवा मग गरजू लोकांना तुम्ही त्या चपला दान करू शकतात. शनीच्या प्रभावाखाली असलेल्या लोकांसाठी बघा आता काही नियम आहेत बघा, त्या नियमांचे पालन करणं आपण खूप गरजेचं आहे. ज्यांच्या कुंडलीत शनिग्रह भारी आहे किंवा ज्यांची बघा साडेसाती चालू आहे त्यांनी मंगळवार, शनिवार आणि ग्रहांच्या दिवशी नवीन बूट चप्पल खरेदी करू नयेत. अमावस्येच्या दिवशीही असे करणं टाळावे, कारण यामुळे आयुष्यात सतत अडचणी येऊ शकतात. आता बघा दुसऱ्या व्यक्तीच्या चपला घालू नका. अगदी आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या देखील पायामध्ये चपला घालायच्याच नाहीत, हे चुकीचं आहे. पण बघा बाहेरील व्यक्तीच्या चपला घालू नयेत. असे केल्याने त्या व्यक्तीचे दुर्दैव आपल्यावर येऊ शकते आणि त्यांच्या आयुष्यातील जो काही संघर्ष आहे तो आपल्यालाही भोगावा लागू शकतो. त्यामुळे कधीही दुसऱ्यांच्या चपला घालू नका. शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी आपण काही उपाय करू शकतो बघा. शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी काळे बूट घालून हनुमान मंदिरात जा. तिथे बूट किंवा चप्पल मंदिराबाहेर काढून हनुमानजीचे दर्शन घ्या आणि त्या बुटांना तिथेच सोडून अनवाणी पायाने घरी या. म्हणजे आपण जे घरून जाताना आपण चप्पल असो किंवा मग बूट घालून गेलो होतो ते थोडक्यात तिथेच मंदिरात सोडून या. गरजू लोकांना हे बूट मिळतील आणि त्यामुळे शनिदेव आणि हनुमानजींचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होईल. तसेच आपल्या आयुष्यातील संकटे देखील दूर होतील. अन्न आणि धन संग्रहाच्या ठिकाणी बूट घालून जाऊ नका. ज्या ठिकाणी घरातील अन्न साठा किंवा पैसा ठेवला जातो त्या ठिकाणी बूट किंवा चप्पल घालून जाणे शक्यतो टाळावे. असे केल्याने आर्थिक नुकसान होते आणि घरातील समृद्धी देखील कमी होते. त्यामुळे बघा आपण हे जे काही नियम आपण व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत त्या नियमाचे होईल तेवढे पालन करण्याचा प्रयत्न करा. शनिवारच्या दिवशी जुनी चप्पल बूट चौरस्त्यावर ठेवण्याचा उपाय. शनिवारी बघा आपल्या जुन्या आणि न वापरण्याजोग्या चपला किंवा बूट घालून एखाद्या चौरस्त्यावर जा. तिथे चपला किंवा बूट काढून देवासमोर प्रार्थना करा की तुमच्या आर्थिक समस्या या बुटांसोबत दूर व्हाव्यात. नंतर ते बूट तिथेच ठेवून घरी परत या. यामुळे आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या कमी होतील आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वाढेल. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या बूट किंवा चपलांशी संबंधित छोट्या छोट्या सवयी तुमच्या नशिबाला नक्कीच कलाटणी देऊ शकतात. म्हणूनच या नियमांचे पालन करा. चपलांशी संबंधित जे अशुभ संकेत असतात ते नक्कीच टाळण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून बघा जीवनामध्ये आपल्या सुख, समृद्धी, आनंद आणि कायमस्वरूपी टिकून राहील. शनिदेवांच्या कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त राहील. तसेच माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास करेल. असे चपलांच्या बाबतीत काही नियम आहेत, ते आपण अगदी काटेकोरपणे त्या नियमांचे पालन करणं खूप गरजेचं आहे. याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.